अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपल्याला दररोज सकाळी उठल्या उठल्याबरोबर मनात काहीतरी चांगले विचार करावे किंवा काहीतरी मंत्र म्हणावा किंवा काहीतरी चांगले शब्द आपल्या कानावर यावे, जेणेकरून आपला पूर्ण दिवस हा खूप आनंदमय जावा, सुखाचा जावो, भरभराटीचा जावो असं प्रत्येक जणांना वाटतच असतं. तर बघा, जर तुम्ही एखादी प्रार्थना केली किंवा एखादा मंत्र जर सकाळी उठल्या उठल्या जर तुम्ही म्हणला तर तुमच्या दिवसाची सुरुवात ही खूप चांगली होते आणि तुमचा दिवस ही खूप सुखाचा आनंदाचा जात असतो. तर अशी कोणती प्रार्थना करायची जेणेकरून आपल्या जीवनाची, आपल्या दिवसाची सुरुवात ही खूप आनंदमय जावी आणि आपल्या जीवनात ज्या काही चांगल्या गोष्टी घडणार आहेत तर त्या घडतील आणि जे काही वाईट गोष्टी आहेत त्या नाहीशी होतील, अशी क्रो कोणती प्रार्थना आपल्याला करायची आहे. बघा, तुम्ही ज्या कोणत्या देवाला मानतात त्या देवांना तुम्ही प्रार्थना करू शकतात. आता समजा मी स्वामी महाराजांना मानते तर मी स्वामी महाराजांना प्रार्थना करेन की तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्या उठल्या स्वामी महाराजांना एकच प्रार्थना करायची आहे. बघा, तुम्ही बेडवर झोपा किंवा खाली झोपा, बेडवर तुम्ही अंथरुणातलं उठल्या उठल्या तुम्हाला सगळ्यात आधी डोळे बंद करून तुम्हाला एकच स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे की श्री स्वामी समर्थ, हे स्वामी माऊली, आजचा दिवस तुमचा तुमच्या कृपेने आजचा दिवस माझा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच तुमच्या चरणी मी प्रार्थना करत आहे. आजच्या दिवशी माझ्या दिवसाची सुरुवात चांगली व्हावी आणि आजच्या दिवशी माझ्याकडून काही वाईट कर्म घडू नये किंवा माझ्याकडून काही कोणाचं मन दुखावलं जाऊ नये किंवा माझ्याकडून काही वाईट विचार माझ्या मनात येऊ नये किंवा माझ्या बोलण्यामुळे कोणाचं मन दुखावलं जाऊ नये अशी प्रार्थना तुम्हाला स्वामी महाराजांना करायची आहे. आणि आणखीन तुम्हाला काय बोलायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही स्वामी महाराजांना बोलू शकतात की स्वामी माऊली, तुमचा आशीर्वाद माझ्यावर राहू द्या आणि आजच्या दिवसाची सुरुवात माझी चांगली होऊ द्या आणि जे काही मी हाती काम घेतलेलं आहे तर ते संपूर्ण निर्विघ्नपणे पार पडू द्या अशी प्रार्थना तुम्हाला स्वामी महाराजांना दररोज उठल्याबरोबर करायची आहे. आणि तुम्हाला फक्त अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा स्वामींचा हा षटाक्षरी मंत्र अकरा वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, या स्वामी महाराजांच्या मंत्रामध्ये इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे की भलं मोठं जर संकट तुमच्यावर आलं तर ते संकटसुद्धा या स्वामींच्या नामस्मराला नामस्मरणाला घाबरून नाहीसं होतं. इतकी ताकद आपल्या ह्या स्वामी महाराजांच्या मंत्रामध्ये श्री स्वामी समर्थ या नामामध्ये आहे. तर तुम्ही कोणती सेवा भलेही कोणती सेवा नका करू, तुमच्याकडून काही सेवा नाही झाली तरी चालेल, पण तुम्ही दररोज सकाळी उठल्याबरोबर अकरा वेळेस, निदान अकरा वेळेस तर श्री स्वामी समर्थ या षटाक्षरी मंत्राचं नामस्मरण आवर्जून करा आणि अशी ही प्रार्थना स्वामी महाराजांना करा, जेणेकरून तुमचा हा संपूर्ण दिवस सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो आणि तुमच्याकडून काही वाईट गोष्टी घडण्याआधीच तुम्हाला स्वामी महाराज त्याच्यातून सावधान करतात. काही तुमच्या हातून वाईट घडण्याआधीच तुम्हाला स्वामींचं नामस्मरण घेतलेलं लक्षात येतं आणि त्यातूनच आपल्या हातातून किंवा मुखातून वाईट शब्द येत नाहीत, हातातून काही वाईट घडत नाही. आणि स्वामींच्या नामस्मरणानं आणि स्वामींच्या सकाळच्या प्रार्थनेनं तुमचा दिवस हा खूप आनंदाचा जातो. आणि ज्या काही तुमच्या मनात इच्छा आहेत, जे काही तुमच्यासाठी चांगलं आहे ते स्वामी महाराज तुम्हाला नक्की देतात आणि तुमची इच्छाही पूर्ण करतात. बघा, आता त्या इच्छेत जर तुमचं भलं असेल तरच स्वामी महाराज तुम्हाला ते देत असतात. तर अशी प्रार्थना तुम्ही आवर्जून दररोज सकाळी उठल्या उठल्या करून पहा. बघा, तुम्हाला तीन दिवसातच याचा अनुभव येईल. तुम्ही तीन दिवसाच्या आतच छान असा अनुभव घ्याल की स्वामींना सकाळी उठल्याबरोबर प्रार्थना केल्यानंतर आणि स्वामींचं नामस्मरण घेतल्यानंतर आपल्या जीवनात किती बदल झालेले आहेत, किती आपलं जीवन बदलून गेलेलं आहे, की आपल्या जीवनातील नैराश्यपणा दूर झालेला असतो, चिडचिडपणा दूर झालेला असतो, आपल्या मनात एक शांतता आलेली असते, मनात एक आनंद उत्साह आलेला असतो, घरात आनंदमय वातावरण पसरलेलं असतं आणि जे काही संकट येणार असते तर त्या संकटाला सामोरं जाण्याचीही ताकद आपल्यामध्ये असते. असं या स्वामी महाराजांच्या नामस्मरणात इतकी ताकद आहे आणि प्रार्थनेतही. तर तुम्ही आवर्जून सकाळी उठल्या उठल्या स्वामी महाराजांना ही अशी प्रार्थना नक्की करा आणि हा मंत्र नक्की अकरा वेळेस म्हणा आणि बघा तुमच्या जीवनातील मोठमोठे संकटांना सामोरं जाण्याची ताकद स्वामी महाराज तुम्हाला देतात आणि या सर्व संकटातून अलगदपणे तुम्हाला मार्ग नि बाहेर निघण्याचा मार्गसुद्धा मिळतो आणि स्वामी महाराज आपल्याला पावलोपावली क्षणोक्षणी तुमची साथही देत असतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.